आहे. आज मुक्ताईनगर शहरामध्ये पूर्ण गुंडाराज झालाय. आज आपण बघू शकतो 2 नंबरचे धंदे तेवढे वाढले. आज मुली सुरक्षित नाही आहे. माझ्या मुलीवर स्वतःवर बीतलेली आहे. आज जे वॉरंट निघाले लोक त्यांचे कार्यकर्ते आज पूर्ण बाजारात फिरत असतात आणि जेव्हा अशी परिस्थिती येत असेल तर त्या मुक्ताईनगरची नागरिक म्हणून, त्या मुक्ताईची रहिवासी म्हणून, त्या मुक्ताईनगर शहर आज मुक्ताई आज तीर्थक्षेत्र आहे. आपण आई मुक्ताईचे आशीर्वाद घेऊन सगळं कार्य करत असतो आणि त्या मुक्ताईनगर शहरामध्ये जर एवढी दडपशाही सुरू असेल, आज 2 नंबरच्या लोकांना तिथं प्रोत्साहन दिलं असेल, मुलींची छेडछाणी होत असेल, तर एक आई म्हणून, एक तिथली नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की जनतेसाठी मी पुढे आलं पाहिजे आणि मी आलेली आहे.
कोण करतं असं वाटतं? कोण करतं असं वाटतं?
कोण करतं मी सांगितलं की जे आज समोर आज उमेदवारी करता आहे, आज शिंदे गटाचे आज कार्यकर्ता आपण बघा, पूर्ण दडपशाही तिथे चालू आहे, पूर्ण गुंडागिरी तिथे चालू आहे आणि कुठे ना कुठे आवाज उचलणं ती माझी जबाबदारी आहे, कारण की शहराचा विकास ही माझी सुद्धा जबाबदारी आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आज त्यासाठी पुढे आलेली आहे.